नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आज आंबेडकरी चळवळीतील लढाऊ क्रांतिकारी योद्धे, महाराष्ट्र संध्याचे यूट्यूब चॅनलचे संपादक माझे गुरु सन्माननीय तानाजी कांबळे साहेब ज्येष्ठ पत्रकार आहेत. त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच माझ्या परिवाराच्या वतीने सुद्धा सन्माननीय तानाजी कांबळे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या पुढील वाटचालीस, भावी वाटचालीस मंगलमय शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून गोरगरिबांना चांगले त्यांच्या हातून कामं हो आणि त्यांना या शुभ दिनानिमित्त, त्यांना वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. तानाजी कांबळे साहेब यांचा वाढदिवसाचा जल्लोष तर होणारच आज, आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज मी त्यांच्या जीवनातील झालेल्या कार्याबद्दल मी दोन शब्द बोलतो. कारण की तानाजी कांबळे साहेब यांच्या जवळ राहिलेला मी एक शिष्य आहे, त्यांच्याकडून खूप काही शिकलेलो आहे. त्याबद्दल मी तानाजी कांबळे साहेबांबद्दल थोडक्यात बोलतो. तानाजी कांबळे साहेब आंबेडकरी चळवळीतील एक सक्रिय काम करणारे एक कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक खूप चांगले आंदोलनाला प्रतिसाद मिळाले, आंदोलनाला ते सक्रियपणे सहभागी झाले. अनेक मुलांना त्यांनी प्रबोधन केले, अनेक बुद्धविहारांना भेटी घेतले, अनेक बुद्धविहारामध्ये जाऊन त्यांनी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. आपल्या लोकांमध्ये एकात्मत राहावा, निळ्या झेंड्याखाली आपण सगळ्यांनी एकत्र काम करावं असे त्यांची भावना आहे. तसं सांगायला गेलं तर तानाजी कांबळे साहेब यांनी त्यांच्या महाराष्ट्र यूट्यूब संध्या चॅनलच्या माध्यमातून लाखो फॉलोवर त्यांच्या चॅनलला जुळलेले आहेत आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांनी अनेक अनेक प्रकरणामध्ये त्यांनी त्यांच्या प्रकरणातून कामं केलेली आहेत आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक त्यांनी अन्यायाला वाचा फोडलेली आहे. Maharashtra Sandhya पेपर या पेपराचासुद्धा ते संपादक आहेत आणि त्या संपादक असल्यामुळे त्यांनी त्यांच्या लेखणीतून अनेक प्रसंगातून लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे. मग ते झोपडपट्टीचे प्रश्न असू द्या, पाण्याचे प्रश्न असू द्या, गावातील कुठलेही अडीअडचणीचे प्रसंग असू द्या, अशा प्रश्नांवरती त्यांनी सातत्याने लिखाण केलेलं आहे आणि त्या लिखाणाच्या माध्यमातून प्रशासनाला धारेवर धरलेलं आहे आणि प्रशासनाला कळवलेलं आहे की तुम्ही जनतेला न्याय द्या आणि त्या माध्यमातून अनेक लोकांना न्याय मिळालेला आहे. माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला त्यांनी जवळ करून त्यांनी मला खूप चांगलं घडवलेलं आहे, मला चांगली मार्गदर्शन केलेलं आहे. आज मी जे काही झालेलो आहे त्यांच्या मार्गदर्शनामुळे पुढं आलेलो आहे. आज माझ्या जमिनीच्या कामासाठी त्यांनी मागील काळामध्ये खूप काही लढा दिला. त्यांनी त्यांच्या पत्रकारितेतून वाचा फोडली आणि प्रशासनाला जॉब विचारला आणि माझ्यासारख्या मुलाला न्याय देण्यासाठी ते पुढं आले होते. त्यांच्याबरोबर प्रकाश जाधव साहेबसुद्धा होते. अनेक मंडळी माझ्या त्यांच्यासोबत होते आणि त्यांच्या आशीर्वादाने मला न्याय मिळाला. त्यामध्ये एक तानाजी कांबळे साहेबसुद्धा होते, त्यांच्यामुळे मला जमिनीचा न्याय मिळाला. अनेक मार्गदर्शन मला त्यांच्याकडून मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे कोकणाचे ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. त्यांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक रेंगाळलेल्या कामाला त्यांनी हात घातला होता. धरण प्रकल्पामध्ये तर अख्खा त्यांनी जीव ओतला होता त्यांचा स्वतःचा आणि लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी अनेक आंदोलनं केली. प्रशासनाला धारेवर धरलं की इथल्या लोकांचं पुनर्वसन करा, त्यांना न्याय द्या आणि त्या न्यायासाठी ते लढले, झगडले आणि यशस्वी झाले. असे ते तानाजी कांबळे साहेबांचं व्यक्तिमत्व आहे. तसेच केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब भारताचे मंत्री आहेत, त्यांचे ते सचिव म्हणून सुद्धा त्यांनी कामकाज बघितलेलं आहे. आठवले साहेबांचं प्रेम त्यांच्यावरती आहे आणि अनेक सर्व पक्षाचे वरिष्ठ मान्यवर, सर्व पक्षाचे संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी असा मोठा कारवा त्यांना जुळलेला आहे. कारण की त्यांनी प्रत्येकाशी चांगली नाळ जोडलेली आहे, विकासाची नाळ जोडलेली आहे, प्रेमाची आपुलकीची नाळ जोडलेली आहे. त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखं खूप काही आहे. मध्यंतरी डॉक्टर प्रशांत पगारे साहेब यांनी पवित्र चैत्यभूमी ते नागपूर दीक्षाभूमीपर्यंत संविधान गौरव यात्रा काढली होती. त्या संविधान यात्रेमध्ये सुद्धा माननीय तानाजी कांबळे साहेब हे माननीय डॉक्टर प्रशांत पगारे साहेबांबरोबर आमच्याबरोबर आम्ही सोबत राहून ही संविधान यात्रा पुढे नेलेली आहे. गावागावात वस्त्या वाड्यामध्ये जाऊन संविधानाचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे डॉक्टर प्रशांत पगारे साहेबांबरोबर. हे मला सांगताना आनंद होतो.
तानाजी कांबळे साहेबांच्या माध्यमातून मी एक चांगला छोटासा पत्रकार होऊ शकलो आणि मी सुद्धा लोकांना न्याय देण्याची धमक ठेवली, ती केवळ आणि केवळ तानाजी कांबळे साहेबांच्या प्रबोधनामुळे. तानाजी कांबळे साहेबांनी संघर्ष नगरामध्ये सुद्धा विकास कामासाठी त्यांनी त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराला सोबत घेऊन, कार्यकर्त्यांना सोबत घेऊन संघर्ष नगराच्या विकास कामासाठी लढा दिलेला आहे, हे नाकारता येणार नाही. म्हणून त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी आतापर्यंत आंबेडकरी चळवळीसाठी, समाजासाठी खूप चांगलं योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या या कार्यकाळात मी सोबत राहिलेला एक सहवासी म्हणून, एक शिष्य म्हणून मला त्याचा आनंद होतो. तानाजी कांबळे साहेब यांना आजच्या या वाढदिवसानिमित्त मी माझ्या परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो. येणाऱ्या काळामध्ये ते ते आमदार पण हो, ते नगरसेवक पण हो, खासदार पण हो आणि त्यांच्या हातून गोरगरिबांना चांगला न्याय मिळो एवढीच मी अपेक्षा ठेवतो. त्यांचा एक शिष्य म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.